नेहमी मुंबईकरांना जो लिंक रोड जसा गजबजलेला आणि वर्दळीचा दिसतो तसा लिंक रोड आज नाहीये. लिंक स्क्वेअर या मॉलला भीषण आग लागलेली होती. 10 तास उलटून गेलेले आहेत तरी सुद्धा ही आग काही मात्र आटोक्यात आलेली नाहीये. संपूर्ण लिंक रोडचा जो परिसर आहे तो शॉपिंगसाठी, खरेदीसाठी अत्यंत असा प्रसिद्ध आहे. वांद्रे पश्चिमेला असलेला लिंक रोड म्हणजे मुंबईकरांसाठी शॉपिंग करण्याचं हमखास एक हक्काचं ठिकाण. मी आता सध्या याच लिंक रोड परिसरामध्ये आहे, पण नेहमी मुंबईकरांना जो लिंक रोड जसा गजबजलेला आणि वर्दळीचा दिसतो तसा लिंक रोड आज नाहीये. तर आज या लिंक रोडवरचं दृश्य हे काही वेगळंच आहे. लिंक रोडच्या लिंक स्क्वेअर या मॉलला भीषण आग लागलेली होती आणि आता 10 तास उलटून गेलेले आहेत तरी सुद्धा ही आग काही मात्र आटोक्यात आलेली नाहीये, ही आग विझलेली नाहीये. खरं बघायला गेलं तर हा संपूर्ण लिंक रोडचा जो परिसर आहे तो शॉपिंगसाठी, खरेदीसाठी अत्यंत असा प्रसिद्ध आहे. मुंबईकर जे आहेत, उपनगरांमध्ये राहणारे मुंबईकर प्रामुख्यानं या लिंक रोडमध्ये शॉपिंगसाठी येत असतात. त्याचसोबत मुंबई फिरायला आलेले काही पर्यटक सुद्धा लिंक रोडवरती हमखास शॉपिंग करतात. माझ्या मागे तुम्ही हा लिंक स्क्वेअर मॉल पाहत असाल. हा लिंक स्क्वेअर मॉल इथं कमीत कमी 200च्या आसपास दुकानं जी आहेत ती या लिंक स्क्वेअर या मॉलमध्ये आहेत आणि याच मॉलला काल रात्री आग लागलेली होती. 1:30च्या सुमारास बेसमेंटमध्ये जे क्रोमाचं शोरूम आहे त्या शोरूमलाही आग लागलेली होती आणि त्यानंतर ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक जो अंदाज आहे तो वर्तवण्यात आलेला होता आणि त्यानंतर इकडच्या सुरक्षा रक्षकांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी मॅनेजरपर्यंत ही बाब पोहोचवली आणि मॅनेजरकडनं अग्निशमन दलापर्यंत ही बाब पोहोचायला वेळ लागला आणि सुमारे 3 ते 3:30च्या सुमारास अग्निशमन दलाच्या ज्या गाड्या आहेत त्या या संपूर्ण परिसरामध्ये दाखल झाल्या. पण तोवर ह्या आगीचा भडका वाढलेला होता आणि आग ही पसरलेली होती. एकूण 4 मजल्यांचा हा मॉल आहे. बेसमेंटमध्ये असलेल्या क्रोमाच्या शोरूममध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज होता आणि त्यानंतर ही आग वाढत गेली, पहिल्या मजल्यापर्यंत पोहोचली, दुसऱ्या मजल्यापर्यंत पोहोचली, असं करत करत सगळ्यात वरती असलेल्या फूड कोर्टपर्यंत ही आग पोहोचलेली होती. फूड कोर्टमध्ये ही आग पोहोचल्यानंतर आगीनं प्रचंड मोठा भडका जो आहे तो आगीचा उडालेला होता आणि यामध्ये सुदैवाने रात्रीची वेळ असल्यामुळे जीवितहानी झालेली नाहीये, पण मोठ्या प्रमाणावर इथं असलेला जो माल आहे, इथं असलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि 3च्या सुमारास जेव्हा इथं अग्निशमन दलाच्या गाड्या आलेल्या होत्या त्यानंतर सुद्धा अग्निशमन दलानं आग विझवण्याचे प्रयत्न केलेले होते. माजी आमदार झिशान सिद्दीकी यांनी सुद्धा घटनास्थळाची पाहणी केलेली आणि पाहणी दरम्यान त्यांच्या असं लक्षात आलं आणि झिशान सिद्दीकींनी थेट अग्निशमन दलावर आरोप केलेले होते. त्यांनी असं म्हटलेलं होतं की अग्निशमन दल जर का वेळेवर आलं असतं तर आगीचा भडका उडाला नसता आणि अग्निशमन दल 3 ते 3:30च्या सुमारास घटनास्थळी पोहोचलं, पण अग्निशमन दलाकडे ज्या यंत्रणा होत्या त्या मात्र अद्याप ज्या यंत्रणा होत्या त्या मात्र यंत्रणा कमी होत्या आणि या कमी असलेल्या यंत्रणांमुळेच आगीचा भडका जो आहे तो जास्त प्रमाणात उडाला आणि या संपूर्ण प्रकरणामुळे आग ही पसरत गेली. आणि तुम्ही जर का हा मॉल बघितला तर संपूर्ण मॉलवर फक्त आणि फक्त जो सांगाडा आहे तो सांगाडा उरलेला आहे. 200 ते 200 पेक्षा अधिक दुकानं, ताटीवाटीची दुकानं या मॉलमध्ये होती आणि मुंबईकर खरेदीसाठी या मॉलमध्ये दररोज मुंबईकरांची गर्दी होत होती आणि अशातच आता आग लागल्यामुळे संपूर्ण जे चित्र आहे या परिसराचं, या मॉलचं, ते चित्र बदललेलं आहे आणि फक्त जो मॉलचा सांगाडा आहे तो सांगाडा फक्त उरलेला आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या मॉलमध्ये झालेली नाहीये, पण जर काही वेळ सकाळची असती किंवा संध्याकाळची असती, ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावर मुंबईकर इकडे खरेदीसाठी गर्दी करतो, जर अशा परिस्थितीत जर काही आग लागली असती तर मोठ्या प्रमाणावर जीवितहानी सुद्धा झालेली पाहायला मिळाली असती, पण सुदैवानं तसं झालेलं नाहीये. परंतु बेसमेंटमध्येही आग लागल्यानंतर ही आग वाढत गेली. कपड्यांची दुकानं असतील ती सुद्धा आगीच्या भक्ष्यस्थानी गेली. त्यानंतर शूज, चप्पल ही दुकानं सुद्धा गेलेली आहेत आगीच्या भक्ष्यस्थानी. त्याचसोबत मोठ्या प्रमाणावर कॉस्मॅटिक्सचं जे सामान आहे ते सामान, प्लास्टिकच्या काही वस्तू असतील त्या वस्तू, परफ्युम्स अशा सगळ्या पद्धतीचे जे सामान आहे ते आगीसाठी ज्वलनशील असल्यामुळे आगीचा भडका हा अधिक तीव्रतेने उडाला आणि त्यामुळेच हा संपूर्ण जो मॉल आहे तो आगीच्या भक्ष्यस्थानी गेला आणि हा मॉल जळून खाक झालेला आहे. मुंबईकरांचं हक्काचं खरेदीचं ठिकाण असलेला महत्त्वाचा हा भाग आणि हा भागच आता पूर्ण ह्या भागाचं चित्र जे आहे ते बदललेलं आहे. मोठ्या प्रमाणावर इकडं वाहनांची वर्दळ असेल, माणसांची वर्दळ असेल ती इकडं पाहायला मिळते, पण आज आग लागल्यामुळे आज मात्र या संपूर्ण विभागाचं जे चित्र आहे ते बदललेलं पाहायला मिळतं आहे. आणि ही बाब जी आहे ती कुठेतरी खटकणारी आहे, कारण यामध्ये एक जो प्रश्न आहे तो प्रामुख्याने समोर येतो तो म्हणजे अग्निसुरक्षेसंदर्भातलं जे ऑडिट असतं ते प्रत्येक दुकान असेल किंवा इमारतीला असेल हे करणं बंधनकारक असतं आणि ते आगीचं जे ऑडिट आहे, अग्निसुरक्षिततेचं जे ऑडिट आहे ते या मॉलचं झालेलं होतं की नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय. सकाळपासून 35 ते 40 अग्निशमन दलाच्या गाड्या आहेत, आगीचे बंब आहेत, ते आग विझवण्याचे प्रयत्न करतायत, पण तरी सुद्धा त्यांना अजून यश मिळालेलं नाहीये. आगीचा भडका कायम आहे, आग वाढत चाललेली आहे. बाहेरच्या बाजूला जी आग आहे ती आग विझवण्याचं जे काम आहे ते अग्निशमन दलाचे अधिकारी असतील, अग्निशमन दलाचे जवान असतील ते करत आहेत. अग्निशमन दलाचे अधिकारी आणि जवान हे सुद्धा आता फील्डवरती उपस्थित आहेत, आग विझवण्याचे प्रयत्न करतायत. क्रेनच्या सहाय्याने सुद्धा पाण्याचा फवारा करून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाचे सुरू आहेत. आगीचा जो संपूर्ण हा धूर आहे तो धूर सुद्धा परिसरात मोठ्या प्रमाणावर लोटलेला आहे, त्यामुळे एक वायू प्रदूषण सुद्धा होत आहे, पण त्याच सोबत संपूर्ण मॉलचं जे मोठ्या प्रमाणात आहे ते नुकसान सुद्धा झालेलं आहे. बाहेरच्या बाजूने संपूर्ण आग ज्या मॉलला लागलेली आहे ती चारही बाजूने संपूर्ण विझलेली आहे का याची सुद्धा खात्री अग्निशमन दल करत आहे आणि आता आतल्या बाजूला सुद्धा अग्निशमन दल जाणार आहे. आग जी आहे ती लाईव्ह मध्ये तुम्ही लोकमतच्या आणि लोकमत मुंबईच्या माध्यमातून तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेलं होतं की आग जी आहे ती अजूनही विझलेली नाहीये, आग विझवण्याचे प्रयत्न आहेत. तर आता बाहेरच्या बाजूने ही आग आहे ती विझलेली आहे की नाही याची खात्री केल्यानंतर अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते आता आतल्या बाजूला जाणार आहेत. कोणत्या दुकानांमध्ये जर का आग असेल तर ती आग विझवण्याचे प्रयत्न अग्निशमन दल करणार आहे. आणि याच सोबत संपूर्ण हा लिंक रोडचा जर का तुम्ही परिसर बघितलात तर चित्र जे आहे पूर्ण या भागाचं बदललेलं आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. एका बाजूला अग्निशमन दलाचे जवान सुद्धा त्यांचं काम करत आहेत. नागरिकांना इथं येण्यापासून बंदी करण्यात आलेली आहे आणि अशातच आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि संपूर्ण ही आग जी आहे ती पसरलेली आहे. अजूनही पाण्याचा जो फवारा आहे तो पाण्याचा फवारा मारण्याचं काम सुरू आहे. त्यानंतर आतमध्ये जाणार आहेत. बघू शकताय तुम्ही संपूर्ण मॉल भस्मसात झालेला असून फक्त सांगाडा आहे तो सांगाडा इकडे फक्त उरलेला आहे. त्याचमुळे मुंबईकरांचं हक्काचं खरेदीचं ठिकाण आणि हा जो संपूर्ण भाग आहे त्याचं चित्र अर्थात बदललेलं आहे. आणि या संपूर्ण कारणास्तव आता यामध्ये हे संपूर्ण जे पूर्ववत आहे हा परिसर जो आहे तो पूर्ववत होण्यासाठी माणसांची वर्दळ इथं पुन्हा सुरू होण्यासाठी त्याचसोबत गाड्यांचे जे मार्ग आहेत ते सुद्धा वळवलेले आहेत. हा संपूर्ण मार्गाच्या दुतर्फा पोलीस कडेकोट बंदोबस्तात आहेत. एकही वाहन इथं यायला देत नाहीयेत पोलीस. वाहनांसाठी इथं बंदी घातलेली आहे. त्यामुळे आता हे चित्र केव्हा पूर्ववत होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचसोबत मघाशी उल्लेख केल्याप्रमाणे अग्निसुरक्षिततेचं जे ऑडिट आहे ते ऑडिट झालेलं होतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा जो प्रश्न आहे तो प्रामुख्यानं उपस्थित होतो, कारण सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये या अग्नितांडवामध्ये. पण जर का ही वेळ सकाळची असती किंवा दिवसाची वेळ असती तर यामध्ये मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे या संपूर्ण घटनेचं, या संपूर्ण मॉलचं अग्निसुरक्षिततेचं जे ऑडिट आहे ते झालेलं होतं की नाही हा मुद्दा प्रकर्षानं जाणवतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वांद्रे.